नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. गिरगाव तालुका जत जिल्हा सांगली येथे करजगी येथील नराधमावर कारवाई करावी या मागणीसाठी शाळा बंद ठेवून गावामध्ये निषेध फेरी करून संपूर्ण गाव बंद करून निषेध व्यक्त करण्यात आले. यावेळी युवा नेते विनायक सपकाळे, सरपंच गोपाल कुंभार, राजकुमार चव्हाण, श्री जाधव सर मुख्याध्यापक रघुनाथ सपकाळे, दादासाहेब माने चेअरमन, उत्तम माने माजी सरपंच, मनोहर चव्हाण उपसरपंच, शरद जमदाडे, तातोबा चव्हाण, बाबुराव चव्हाण माजी सरपंच, गुलाबराव मुल्ला, महबूब शेख, सुभाष सरकुले माजी सरपंच, मलकारी माने शिवसेना माजी तालुका प्रमुख, मलकारी पवार, संभाजी यादव, अरुण चव्हाण, अंकुश भोपते, प्रकाश जमदाडे, अनिल जमदाडे, पुरू पुजारी, दस्तगीर पुणेकर, मलकारी मदने, अरुण जमदाडे, राघवेंद्र न्हावी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या मोर्चा व बंदनंतर उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांना सर्व नेते व पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला व कोणत्याही परिस्थितीत आरोपीवरती कडक कारवाई झाली पाहिजे, फास्टॅग कोर्टामध्ये हा खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यासाठी पोलीस प्रशासन व कोर्टाने प्रयत्न करावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली.
घटनाबद्दल त्या लहान चिमुरडीला न्याय मिळण्यासाठी आपण आता दोन मिनिटं श्रद्धांजली वाहणार आहेत. यासाठी एक साथ सर्वांनी उभं राहा, ग्रामस्थांनी सर्वांनी उभं राहा, कोणी बोलू नका. एक साथ मौन सुरू.
काल परवा दिवशी करजी येथे लहान चिमुरडीवर असलं कृत्य घडू नये म्हणून आज आपण जनजागृती काढणार आहोत. सुरुवातीला सूचना देत आपण.
करजगी येथे लहान बाळाला अत्याचार झाल्याबद्दल आज गिरगाव येथे कडकडीत बंद ठेवलेला आहे पूर्ण संपूर्ण गिरगाव आणि सर्व ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी एकत्रित येऊन त्या चिमुकले बाळाला आदरांजली वाहिलेली आहे. त्या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे यासाठी त्या कुटुंबाला जे काही गरज लागेल ते प्रत्येक ग्रामस्थ म्हणा किंवा प्रत्येक गाव, आज आपल्या जत तालुक्यातील प्रत्येक गावानं गाव बंद ठेवलेलं आहे आणि त्या चिमुकलीच्या घरच्यांना प्रतिसाद देण्यासाठी तयार राहिलेले आहेत. आणि आपल्याला सुद्धा याच्यानंतर सुद्धा काय कोणतंही एखादं हे आलं तर आपल्याला त्याच्याशी सामोरं जायचं आहे. आज रस्ता रस्ता रोको म्हणा किंवा या प्रशासनाला जाग येण्यासाठी आपण जे काही करावयास लागणार आहे ते प्रत्येक गोष्टी आपल्याला करायचे आहेत आणि त्या बाळाला न्याय मिळवून द्यायचा आहे.
त्या नराधमाला कठोर शिक्षा झालीच पाहिजे आणि लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे हे आमच्या निवेदनामध्ये असणार आहे. आणि त्या चिमुकलीच्या कुटुंबियांना आमचं साथ कायमस्वरूपी आहे, त्याला न्याय मिळूपर्यंत आम्ही त्याच्याशी लढू एवढं मी बोलतो.
गिरगाव या ठिकाणी करजगी येथे घडलेल्या घटनेबद्दल संपूर्ण गाव बंद ठेवलेलं आहे. आज या ठिकाणी माध्यमिक शाळेतील सर्व विद्यार्थी, प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थी आणि सर्व ग्रामस्थ एकत्रितरित्या झालेल्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी प्रभात फेरी काढलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कोपर्डी येथील घटना, परत बदलापूर येथील घटना, आंध्र प्रदेशात घडलेली घटना, अशा वारंवार घटना होत आहेत. सुरुवातीला लोक रस्त्यावर उतरतात, आंदोलने करतात, परंतु अशा झालेल्या घटनेला काय शिक्षा झाली हे लवकर समजत नाही आणि लवकर त्यांना शिक्षा होत नाही. अशामुळं असे वाईट वृत्तीचे लोक समाजामध्ये वाढत आहेत आणि असे कृत्य घडतात घडवतात.
लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे. फास्ट ट्रॅकमध्ये ही केस आली पाहिजे. दोन तीन महिन्यात हा केसचा निकाल लागला पाहिजे आणि सगळ्या जनतेसमोर त्यांना फाशी झाली पाहिजे आणि लक्षात आलं पाहिजे की बाबा अशी घटना वाईट घडल्यानंतर शंभर टक्के शिक्षा होते. असं जर लोकांच्यापर्यंत मेसेज पोहोचला तर शंभर टक्के ह्या पुढील घटना ह्या कमी होतात. आणि याच्यासाठी मी शासनाला विनंती करतो की ही करजगी येथील जे घडलेली घटना अतिशय दुर्दैव आहे, वाईट आहे. लवकरात लवकर त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्या सर्व कुटुंबाच्या लोकांमध्ये दुःखामध्ये आम्ही सर्व गिरगावमधील ग्रामस्थ सहभागी आहोत आणि त्यांना जे काही मदत लागणार आहे ती मदत आम्ही ग्रामस्थ वतीने देणार आहोत. त्या ठिकाणी थांबतो.
करजगी येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ गावकऱ्यांनी आणि शालेय विद्यार्थ्यांनी जे प्रभात फेरी काढली आहे आणि आम्ही सर्व गावकरी मिळून त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्या नराधमाला कडक शिक्षा झाली पाहिजे एवढेच आवेदन करतो.
तेच बोल, पण बोल लवकर संपव.
सहा तारखेला करजगी या ठिकाणी झालेल्या लहान चिमुकलीवरती बलात्कार झाल्याच्या निषेधार्थ आज या गिरगाव वासियांच्या वतीनं त्या चिमुकलीला न्याय मिळवून देण्यासाठी गिरगाव कडकडीत बंद ठेवून आज हा मूक मोर्चा पुकारलेला आहे. आज हा मूक मोर्चा याच्यावरती शासनाला ह्याच्यावरती लवकरात लवकर जाग यावी. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर जो काय नराधम हा प्रकार केलेला आहे ह्याच्यावरती अगोदर सुद्धा असे खूप काही गुन्हे आहेत. तीन ते चार वर्ष चार वर्ष तो जेल शिक्षा भोगून परत म्हणजे मोकाट फिरतोय. म्हणजे शासनाला कुठंतरी जाग आली पाहिजे. आपल्या या ठिकाणी ह्याच्यावरती अगोदरच एक केस असताना सुद्धा हा आरोपी मोकाट फिरतोय आणि ज्या लहान बाळ म्हणजे आईच्या कुशीत झोपत झोपणारं बाळ ह्याच्यावरती तो अत्याचार करतो आणि त्याचा खून करतो. ह्या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. जर न्याय मिळाला नाही तर गिरगाव जत तालुका हे सर्वांनी मिळून आम्ही आंदोलन करू, रस्त्यावर उतरू, जे काही शासनाला करावं लागेल. आम्ही आता सध्या ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही लवकरात लवकर निवेदन देणार आहोत आणि परत जे काही शासनाला आपल्याला जे काही जाग आणण्यासाठी आपल्याला जे काही करावं लागणार आहे आपण सर्व गिरगावच्या वतीनं करूया आणि त्या बाळाला न्याय मिळवून देऊया देऊया एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.